नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हो, काल माझ्या ज्या व्हिडिओला तुम्ही प्रेम दिलं त्याच्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभारी आहे. तर बघा ताईंनो, आज आहे भोगी आणि भोगीची दिवशी आपण भोगीसाठी एक विशिष्ट अशी भाजी करतो. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या मिक्स केलेल्या असतात आणि त्याच्यापासून आपण भोगीची भाजी बनवतो. त्याला काही ठिकाणी खेंगट भाजी देखील म्हटलं जातं. तर बघा, आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत भोगी सण जो आहे तर त्याच्याबद्दल माझ्या घरामध्ये केलेली पूजा, त्याच्यानंतर भोगीची भाजी, हा सगळा व्हिडिओ शूट करणार आहे. तर हो ताईंनो, माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या द्यायला विसरू नका. म्हणजे काय होईल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात किंवा तुम्हाला जे काही रिक्वेस्टेड व्हिडिओ आहेत त्याबद्दल देखील जी काही माहिती आहे ती माझ्यापर्यंत पोहोचली जाईल. चला तर मग आता ही भोगीची भाजी मी बनवणार आहे, त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे, कशा प्रकारे बनवणार आहे ते मी तुम्हाला सांगते. चला मग बघा, इथे मी गाजर कट करून घेतलेलं आहे. शेंगदाणे जे आहेत तर ते भिजवून घेतलेले आहेत. इथे वाटाणे घेतलेले आहेत. ही आहे घेवडीची शेंग, पावटा, बोरं आणि ओले चणे. त्याचबरोबर बघा, आता इकडे आपण कांदा लसूण या भाजीमध्ये वापरत नाही, त्याच्यासाठी मी मसाला करायला हे सफेद तीळ आणि खोबरं घेतले. तसेच या वाटीमध्ये सगळे मसाले आहेत, म्हणजेच लाल तिखट मसाला, हळद पावडर, धना पावडर, त्याच्यानंतर गरम मसाला, हे सगळे मसाले घेतलेत, वांगं घेतलेलं आहे. चला तर मग आता मी तुम्हाला ही भाजी कशी करायची ते दाखवते किंवा माझी पद्धत कशी आहे त्या पद्धतीने दाखवते. सर्वप्रथम इकडे तीळ जे आहेत ते आपण छान असे भाजून घ्यायचे. आता तीळ भाजून झाल्यानंतर ते व्यवस्थित भाजायचे, कारण मग त्याचा कच्चापणा जो असतो तो निघून जातो. तर माझे आता इथे तीळ भाजून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे खोबरं टाकायचे. आता खोबरं देखील आपण गुलाबी असं होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं जास्त काळपट करायचं नाही, एवढ्याच प्रमाणे ते भाजून घ्यायचं. आता ते देखील आपण काढून घेऊया. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि या ज्या सगळ्या भाज्या आहेत तर या भाज्या कढईमध्ये घालायच्या आणि भाजून घ्यायच्या.
तर बघा, अशा पद्धतीने या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता या भाज्या व्यवस्थित सगळ्या भाजून झाल्या की मग आपण हे जे मसाले घेतले होते ते सगळे मसाले आवडीनुसार ह्याच्यामध्ये टाकायचे. तुम्हाला कसं तिखट मीठ कशा पद्धतीने हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर मी आमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने तिखट लागतं तर तेवढं सगळं टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. भाज्या व्यवस्थित सगळ्या परतून घ्यायच्या तेलामध्ये, म्हणजे मी हे मीठ आणि तिखट टाकले त्याच्यामध्ये. आणि मगाशी जे तीळ आणि खोबरं होतं त्याचं जे कूट केलं होतं तर ते कूट देखील आपल्याला आता इकडे टाकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ही अगदी साधी सोपी जी भाजी आहे आपली भोगीची किंवा त्याला खेंगाट म्हणतात तर ती केली जाते. तर ह्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा वापरला जात नाही, अगदी साध्या पद्धतीने बनवली जाते. आता बघा, थोडंसं पाणी मी टाकणार आहे, कारण ही भाजी मी लपचपी बनवणार आहे, सुकी बनवणार नाहीये. भाकरीबरोबर थोडीशी अंगाबरोबर पाणी असेल तर ही भाजी अतिशय खायला टेस्टी लागते. तर बघा, अशा पद्धतीने माझी ही भाजी फोडणी देऊन झालेली आहे. आता बारीक गॅस करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून अगदी बारीक गॅसवरती शिजवून द्यायची. तर बघा, आता अशा पद्धतीने मी बारीक गॅसवर इकडे भाजी ठेवली होती, ती आता शिजत आलेली आहे. कारण बघा, बारीक गॅस करून जर भाजी तुम्ही ठेवली आणि अशी शिजवली ना तर ती जरा घट्ट पण येते आणि चवीला पण खूप छान लागते. तर बघा, आता इथे मी तुमच्याबरोबर शेअर करते, भाजी जवळजवळ होतच आलेली आहे, तरी पण अजून काही पूर्ण अशी झालेली नाही आहे शिजलेली. मी पुन्हा एकदा झाकण ठेवून देते. आणि आता इकडे मी भाकरीसाठी तवा ठेवलेला आहे, कारण बघा आज आपल्याकडे या भाजीबरोबर ती बाजरीची भाकरी जी असते ती तीळ लावून खाल्ली जाते. तर आता इथे मी बाजरीच्या भाकरी देखील तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी अगोदरच पीठ तयार करून घेतलं, कारण बघा कसं होतं, सगळी पूर्वतयारी असेल की पटापट असं आपलं जेवण तयार होतं. त्यासाठी मी पीठ तयार करून घेतलं. आता इथे भाकरी तुम्हाला करून तर आता इकडे हे जे मी बाजरीचे भाकरीसाठी गोळे तयार करून घेतलेले होते ते व्यवस्थित असे गोल करून पुन्हा एकदा घेते आणि त्याला छान असे सगळे तीळ लावून घ्यायचे पहिले. हे बघा, म्हणजे काय होतं, ते भाकरी जेव्हा आपण थापतो तेव्हा ते त्याच्यावरतीच अशी व्यवस्थित चिकटले जातात. आपण जर वरून तीळ लावायला गेलो तर ते तीळ जे आहेत तर ते व्यवस्थित चिकटत नाही आणि खाली पडले जातात. त्यामुळे बघा आता इथे अशा पद्धतीने तीळ लावून घेतले मी पूर्ण भाकरीला. थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी खाणे खूप महत्त्वाचे आणि फलदायी मानले गेलेले आहे बघा, कारण बाजरी ही गरम असते आणि थंडीमध्ये शरीराला ऊब मिळण्याची खूप गरज असते. तर त्यासाठी अशी भोगीची भाजी जी असते तिच्याबरोबर ती तीळ लावून बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तसेच भोगीच्या भाजीमध्ये आपण ज्या ज्या भाज्या वापरतो त्या खाल्ल्यामुळे आपले आरोग्य देखील चांगले राहते अशी पहिल्यापासून लोकांची समज आहे किंवा ते मानत आलेले आहेत. आपले पूर्वीचे जे आजी आजोबा कोण मावशी काका वगैरे असतील तर ते सगळे आपल्याला हेच सांगायचे की ह्या ज्या काही पहिल्यापासून चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत त्याच्यामध्ये शास्त्र तर दडलेलं असतंच, परंतु त्याच्यामध्ये म्हणतात ना एक हेल्दीपणा वगैरे, शरीराला पौष्टिक असे जे घटक लागतात तर ते ह्या पहिल्या रूढी परंपरा याच्यापासून तयार झालेली जे आहेत आपल्या, म्हणजेच की बघा मग आपण भोगीच्या वेळेस ही अशी बाजरीची भाकरी खातो किंवा ही भाजी खातो, त्याच्यामधून देखील आपल्याला पौष्टिक पदार्थ खूप प्रमाणात मिळतात. त्यामुळे हे पहिल्यापासून आपल्या पूर्वजांनी ह्या रूढी चालू ठेवलेल्या आहेत आणि त्या आपण फॉलो करायलाच हव्या. कारण बघा आपण जर नाही केलं तर आपल्या मुलांना काय समजणार आहे. आणि त्याच्यासाठी हे सगळे जे आपले सण असतात किंवा जे काही आपण पहिल्यापासून रूढी आपल्या चालत आलेल्या असतात तर त्या करणं खूपच गरजेचं असतं. तर बघा आता इथे मी भाकरी जी आहे ती भाजायला ठेवलेली आहे. पाणी वगैरे लावलं, त्याच्यानंतर ती अशी पलटी करून घ्यायची. बघा कशी व्यवस्थित असे तीळ सगळे लागले जातात. त्यासाठी जेव्हा आपण हा गोळा जो आहे तो तयार करतो तर तेव्हाच त्याला तीळ लावून घ्यायचे असतात, त्याच्यामुळे मग व्यवस्थित भाकरीला असे तीळ लागतात. तर बघा आता एक भाकरी मी तुम्हाला थापून दाखवली, तव्यावर टाकलेलीच आहे. आता दुसरी भाकरी देखील मी इकडे तयार करते, त्यासाठी पण आता इकडे तीळ लावून घेणार आहे मी. बघा मस्त असे तीळ लावून ना बाजरीची भाकरी खायला एवढी टेस्टी लागते. आणि अशी हळूहळू हळू प्रेस करत ती थापून घ्यायची.
तर आता इकडे ही भाकरी देखील आपली भाजते, तोपर्यंत मी ही भाकरी थापून घेणार आहे. हे बघा, अशी छान पद्धतीने भाजून घ्यायची. तवा जास्त गरम पण करायचा नाही, कारण बघा भाकरी जेव्हा आपण बाजरीची भाकरी बनवतो ना त्यावेळेस तव्याचं तापमान आपलं व्यवस्थित असलं पाहिजे, नाहीतर मग ती भाकरी जी आहे ती तव्याला पटकन चिकटते. आणि जे आपण पीठ मळतो ना तर ते पीठसुद्धा व्यवस्थित नॉर्मलच म्हणजे मीडियम साईज असलं पाहिजे, कारण काय होतं खूप पातळ केलं तरी भाकरी व्यवस्थित थापता येत नाही किंवा भाजली जात नाही, ती कच्ची राहते. तर अशा प्रकारे बघा मी हे पीठ तुम्हाला दाखवते. अशी पीठ जे आपलं आहे ते मळून घ्यायचं. तर बघा इथे भाकरी मी छान अशी भाजतीये, त्यावेळेस गॅस कमी करायचा आणि मग त्या साईडून व्यवस्थित बघा कशी मस्त टम्म भाकरी फुगली आहे ना. आणि भाकरी जेव्हा अशी फुगते ना तेव्हाच खूप छान वाटतं, नाही तर भाकरी तव्यामध्ये टाकली आणि तिला जर फोड आले तर ती भाकरी व्यवस्थित होत नाही. बघा आता ही भाकरी देखील माझी तयार झालेली आहे बघताय. तर अशी टेम्परेचर जर व्यवस्थित असेल ना तर भाकरी व्यवस्थित अशी भाजली जाते तव्यावरती. बघा आता इथे मी मगाशी तुम्हाला जी भाजी आहे भोगीची ती करून दाखवली, या भाकरी छान अशा करून दाखवल्या. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आज भोगीचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर सगळा शेअर करणार आहे. आता बघा इकडे सगळा माझा नैवेद्य बनवून म्हणजे भोगीसाठी जी भाजी लागते भाकरी ती बनवून तयार झालेली आहे. आणि आता मी इकडे सुगड पूजनाची तयारी करते, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी जे जे साहित्य मला सुगड पूजनासाठी लागणार होतं तर ते मी इथे सगळं घेतलेलं आहे. आता आपण जेव्हा बाजारातून अशा सुगड आणतो तेव्हा त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, एका कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायच्या आणि नंतरच मग त्याची पूजा करायची. तर इथे सगळ्या सुगड ज्या आहेत म्हणजे एक मोठी काळी सुगड आणि चार छोट्या, तर त्याला संक्रांती देखील आमच्याकडे म्हटलं जातं, आम्ही संक्रांत पण बोलतो. तर आता बघा कोणत्याही पूजेच्या सुरुवातीला दीप प्रज्वलित केला जातो, म्हणजे आपण कोणतीही पूजा करण्यापूर्वी सुरुवात ही दिव्याच्या पूजनानेच करतो. तर मी इथे आता दोन्ही जे दिवे आहेत माझ्याकडे छोट्या छोट्या अशा समया, तर त्या प्रज्वलित करून घेतल्या, दिव्यांची पूजा केली. त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपले आराध्य दैवत म्हणजे पूजनीय गणपती बाप्पांची देखील इथे मी पूजन करून घेणार, कारण कोणतीही पूजा सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पांचे पूजन केले जाते, त्यांना प्रथम पूजनीय मान असतो. तर त्याच्यानंतर बघा मी इकडे सुगड पूजा जी आहे तर ती करणार आहे. म्हणजेच काय, तर आपण जे मगाशी सुगड पाहिले तर ते सुगड आता एका लाईनमध्ये असे व्यवस्थित ठेवून दिले. त्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं वगैरे अर्पण करून आता ते सुगड मी भरणार आहे. आता बघा सुगड पूजा का करतात किंवा या भोगी सणाचं महत्त्व काय हे देखील आपण थोडक्यात पाहूया. बघा आपला हा भारत देश असा आहे, त्याच्यामध्ये अनेक सण उत्सव असतात आणि त्यातील एक महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण दरवर्षी 14 जानेवारी रोजी साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा होणारा सण म्हणजे भोगी. हे दोन्ही सण निसर्ग, शेती तर याचं प्रतीक मानलं जातं. आता भोगी सणाचं महत्त्व काय आहे, तर भोगी सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी साजरा केला जातो. या दिवशी घरातील जुन्या वापरात नसलेल्या ह्या वस्तू एकत्र करून काही भागांमध्ये ह्याची होळी पेटवली जाते. आता आमच्याकडे काही होळी वगैरे पेटवत नाहीत, पण त्यामागील उद्देश असा असतो की जुन्या गोष्टींचा त्याग करून नवीन विचारांचे व सकारात्मकतेचे स्वागत करणे. लोक बघा पहाटे उठून भोगीची होळीभोवती फेर धरतात, आनंद साजरा करतात. घराघरामध्ये स्वच्छता केली जाते, अंगण सुंदर केलं जातं, तिथे रांगोळ्या काढल्या जातात. आता या भोगी सणाचं महत्त्व काय आहे, तर बघा मकर संक्रांत हा सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाचा दिवस मानला जातो आणि या दिवसापासून सूर्य उत्तरायणास सुरुवात करतो, त्यामुळे दिवस मोठा होतो आणि थंडी कमी होऊ लागते. मकर संक्रांतीला तिळगुळ बनवून एकमेकांना देण्याचे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं आपण बोलून हा सण साजरा करत असतो. तसेच बघा भोगी हा सण शेतीशी निगडीत आहे. नवीन पिकं हातात आल्याचा आनंद या सणातून व्यक्त केला जातो. तर बघा अशा प्रकारे एक छोटीशी ही भोगीचे महत्त्व आणि ही माहिती मी तुम्हाला इथे शेअर केली. तर अशा प्रकारे माझी सगळी इथे सुगड पूजा करून झाली, ती मी तुमच्यासोबत शेअर केली. सुगडमध्ये जे काही शेतामध्ये हे नवीन धान्य आलेलं आहे तर ते त्याच्यामध्ये भरलेलं आहे. पावट्याच्या शेंगा, तसेच ह्या घेवड्याच्या शेंगा, त्याच्यानंतर वाटाणा वगैरे, बोर, हे सगळं तीळ, तांदूळ असं भरून सुगड ही पूजन झालं. तर अशा पद्धतीने आज मी आमच्या घरी भोगी हा सण उत्साहाने साजरा केला. त्याच्यासाठी सकाळी भोगीची भाजी, त्याच्यानंतर भाकरी ही केली. त्यानंतर अशी छानशी माझ्या देवघरामध्ये सगळ्या देवांची मी विधिवत पूजा करून घेतली. तर बघा ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा जो भोगीचा व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, हा जो मकर संक्रांतीचा सण आहे तो 3 दिवस चालतो. भोगी, संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी असते ती म्हणजे किंक्रांत. आता आपल्या ह्या चॅनेलवरती मी संक्रांतीचे सगळे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा हा पहिल्या दिवसाचा भोगीचा व्हिडिओ होता. तर अत्यंत सुटसुटीत आणि छान पद्धतीने मी इथे पूजा केलेली तुमच्यासोबत शेअर केली. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.